A few moments later.
Hi hello नमस्कार, मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल marathi vlogger kiranवर. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि मी इथे आज बनवते चिकनची थाली होममेड. तर चला, तर थोडं चिकन मी बाजूला काढून घेतलेलं आहे, कारण मला आणखी एक दोन डिश बनवायचे आहेत. सो हे बाकीचं जे चिकन आहे ते आता मी फोडणी घालते. तर मी एक भांड्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यानंतर मग चिकन घालेन आणि त्यामध्ये हळद आणि मीठ घालून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा वेळ परतून झालं की त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि पाणी गरम करायला मी बाजूला ठेवलेलंच आहे, ते पाणी घालायचं आहे आणि चिकन शिजू द्यायचं आहे. तर हो, पाच तारखेपासून श्रावण मास सुरू होतो आहे, चातुर्मास सुरू होतो आहे आणि या कालावधीत बरेचसे पदार्थ वज्र असतात, जसं की नॉनव्हेज म्हणा आणि काही जण तर कांदा लसूण देखील खात नाहीत. आता याच्यामागे भरपूर कारणं आहेत. त्यातली तीन प्रमुख कारणं म्हणजे तर माशांची जी प्रजाती असते, प्रजननाचा काळ असतो हा, आणि त्याचबरोबर काही जे नॉनव्हेज पदार्थ आहेत ते या कालावधीत खाण्यासाठी म्हणजे पचण्यासाठी खूप जड जातात. त्याचबरोबर वर्षभर जी पिके येतात त्या पी त्या मानाने या दोन तीन महिन्यातील थोडे पिकांची जी संख्या आहे म्हणजे काही पदार्थांची ती कमी असते, निर्मितीची जी संख्या आहे ती कमी असते, त्यामुळे काय हे पदार्थ वज्र केले जातात. तर प्रत्येकाचा आपला आपला श्रद्धेचा किंवा आपल्या आपल्या विचारानुसार चा भाग आहे, आपल्या आपल्या इच्छेचा भाग आहे. तर काय असतं, दरवर्षी जर श्रावण सुरू होण्याआधी प्रत्येकजण गटारी अमावस्या जी आहे साजरी करतो आणि यावेळेस ती गटारी अमावस्या चार तारखेला आली आहे. काही जण याला गटारी अमावस्या म्हणतात, काही दीप अमावस्या म्हणतात, आषाढी अमावस्या म्हणतात. तर माझ्या घरी तरी दीप अमावस्या दरवर्षी साजरी केली जाते. माझी मम्मी दरवर्षी करते, मी या कधीही केलेली नाही आहे. क आणि खूपजण त्या दिवशीही नॉनव्हेज नाही खात, मग आधीच त्यांनी गटारी वगैरे साजरी करतात. आता गटारी हा शब्द कुठून आला? ॲक्च्युली तो शब्द होता गतहारी, पण पुढे अपडेट होत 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 त्याला गटारी असं नाव पडलं. आणि प्रत्येकजण नॉनव्हेजवर ताव मारतो श्रावण सुरू होण्याआधी. तर तुम्ही तुमची गटारी कधी साजरी केली हे मला नक्की सांगा, कारण बऱ्याचशा घरी ना ॲक्च्युली पाच तारखेपासून श्रावण सुरू होतो आहे, पण चार तारखेला काही जण सेलिब्रेट करतात गटारी, तर काही जण तीन तारखेला. तर तुम्ही कधी कधी केली आणि तुमचं काय काय प्रकल्प असतो, म्हणजे कशाप्रकारे तुम्ही काय काय वस्तू वज वज्र करता श्रावणामध्ये ते नक्की सांगा. आणि बरेचसे पुरुष मंडळी वगैरे केस वगैरे कापत नाही, म्हणजे अशा भरपूर गोष्टी असतात ज्या श्रावणामध्ये करायच्या नसतात.
केस कापणे वगैरे. तर चला मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आता मी चिकन माझं बाजूला शिजते तोवर मी आता मसाला जो आहे वाटून घेते. तर सगळ्यात आधी काय करणार आहे मी, थोडं तेल गरम करून पॅनमध्ये जे वाटण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, खोबरं, कांदा, त्यानंतर टमाटर, पुदिना, कोथिंबीर, आलं लसूण आणि थोडासा गरम मसाला म्हणजे धने जिरे वगैरे, तीळ वगैरे. तर ते सगळं आहे ना तेलामध्ये थोडं परतून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्याचं वाटण करून घेईन पाणी घालून. आणखी एक वाटण मी बनवणार आहे, तर त्यामध्ये काय घालणार आहे, कांदा, आलं लसूण, खोबरं, तीळ इतकंच, कारण ते वाटण मी पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहे. तर चला दोन्ही वाटणं पटापटा करून घेऊयात. तर चिकनचा कोणताही स्वयंपाक असू देत, मी जो हा एव्हरेस्टचा मसाला मिळतो तो हमखास घालतेच, कारण मला ते म्हणजे डोक्यातच बसलेलं आहे की जोवर मी तो चिकनचा एव्हरेस्ट मसाला नाही घालत तोपर्यंत माझा चिकनचा स्वयंपाक छान होणारच नाही. तर कंपल्सरी तो पदार्थ जातोच जातो. तर इथे मी वाटण करून घेते आहे, पाणी वगैरे घालून मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तर आता इथे मी पांढऱ्या रस्स्यासाठी चिकन फोडणी घालते आहे. तर एक पटकन आणि शॉर्टकट वेमध्ये बनवते आहे मी. पांढरा रस्सा बनवण्याचे भरपूर अशा प्रकार आहेत, सो मी अगदी झटपट असं बनवते आहे. तर एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, थोडासा खडा मसाला घातलेला आहे, लवंग, दालचिनी वगैरे. त्यानंतर हे चिकन त्यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं पाण्याला उकळी आली की मग थोडंसं चिकन शिजलं की त्यानंतर आपल्याला ते वाटण घालायचं आहे. तर आधी हे चिकन शिजू देणार आहे मी, सो याला त्या साईडला मी ट्रान्सफर करते आणि माझं जे चिकन शिजलेलं आहे मगाशी फोडणी घातलेलं ते काढून घेणार आहे, कारण अशी भाजी आणि आमटी अशी असं मी बनवणार आहे सगळं, तर एक ऑथेंटिक पद्धतीने. सो कुणी कोणी असं बनवतं, कारण प्रत भर बऱ्याच ठिकाणी फक्त ग्रेव्ही बनली जाते चिकनची, आमटी वगैरे अशी बनली जात नाही. पण आमच्या साईडला असं ऑथेंटिक पद्धतीने मस्त चिकनचा सार आणि त्याबरोबर सुकं म्हणजे भाजी वगैरे असं व्यवस्थित सगळं सगळा स्वयंपाक बनला जातो. सो आधी मी जे वाटण करून घेतलेलं आहे ते आमटीमध्ये घालून घेते आणि आता पाणी घालून आपण आमटी वाढवलेली आहे. सो यामध्ये परत लाल तिखट म्हणा किंवा मीठ सगळं परत घालावं लागेल, ते सगळं परत घालून घेणार आहे आणि मग ते त्याला परत उकळी एक काढणार आहे.
चला, आमटीला उकळी आलेली आहे. तोवर मी इथे हे माझं पांढऱ्या रस्स्यासाठी चिकन जे फोडणी घातलं होतं तेही व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे वाटण मी त्यामध्ये घालणार आहे. आणखी एकदा मी तुम्हाला सांगते की या वाटणात मी खोबरं, कांदा आणि आलं लसूण, पांढरे तीळ आणि काळ्या मिरी घालून वाटण केलेलं आहे. सो चला, तेही पांढरा रस्साही आपला रेडी झालेला आहे. आता मी हे चिकन जे आहे ते सुकं चिकन बनवून घेणार आहे मसाल्यामधलं. तर कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. आणि हो, मला कमेंट आली होती की ही कढई तुमची खूप छान आहे. ॲक्च्युली ही माझी नाही आहे, मम्मीची कढई आहे, ती मी उचलून घेऊन आलेली आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये मी कांदा टमाटर घातलेला आहे, थोडासा खडा मसाला घातलेला आहे आणि हे व्यवस्थित परतवून झालं की त्यामध्ये आपल्याला मग लाल तिखटपणा जे आमचं कांदा लसूण मसालावाला असतं ते आणि मीठ, हळद वगैरे घालायचं आहे. आणि यामध्ये मी थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना देखील घालते आहे फोडणीमध्ये थोडंसं फ्लेवरसाठी. सो व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये बेसिक जे आपले मसाले आहेत, लाल तिखट वगैरे ते घालायचे आहेत आणि परत परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. वाटण देखील व्यवस्थित तेलामध्ये परतून झालं की त्यामध्ये आपल्याला हे चिकनचे जे पीस आहेत शिजवून घेतलेले आपण ते त्यामध्ये घालायचे आहेत आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एक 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 तर दोन मिनटं व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं आहे. मस्त अशी चिकनची भाजी ऑथेंटिक पद्धतीने रेडी होते. तर इथे ऑलमोस्ट माझा स्वयंपाक रेडी आहे. चिकन बनवून झालेलं आहे, पांढरा रस्सा झालेला आहे, तांबडा रस्सा झालेला आहे. भाकऱ्या मी सकाळीच बनवल्या होत्या आणि त्यानंतर आता मला फक्त राईस बनवायचा आहे आणि चिकन फ्राय. तर राईस मी अगदी सिम्पलच बनवणार आहे, फक्त तेलात खडा मसाला घालून त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर पुदिनाची पेस्ट घालणार आहे आणि राईस बनव त्यामध्ये घालून व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आणि चिकन फ्रायसाठी चिकनला मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ती क्लिप ॲक्च्युली डिलीट झाली. चिकनला मी चिकन फ्रायचा मसाला, त्यानंतर दही, आलं लसणाची पेस्ट आणि थोडासा एक अंडं घातलं होतं, तर ते व्यवस्थित मॅरिनेट करून मी ठेवलेलं आहे आणि ते नंतर मी फ्राय करून घेणार आहे. तर चला, आजची अशी सोपी साधी अशी थाली जी आहे तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हालाही गटारीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.